झेप्टो कंपनीवर मनसेची धडक कारवाई करण्यात आलेली आहे. धडक मोर्चा त्यांनी काढलेला आहे. गोदामात जाऊन झेप्टो कंपनीच्या उंदीर सापडल्याचा आरोप या मनसे सैनिकांनी केलेला आहे, मनसे कार्यकर्त्यांनी केलेला आहे. गोडाऊनची अवस्था पाहून कार्यकर्ता हे आक्रमक झाले. दहिसरमधील ही घटना आपण पाहतोय. दहिसरमध्ये झेप्टो कंपनीचं गोडाऊन आहे आणि या गोडाऊनला सध्या कुलूप लावण्यात आलेलं आहे. पण पाहतो झेप्टो ही कंपनी दैनंदिन वस्तू ज्या आहेत त्या नागरिकांना घरपोच करते. अगदी ऑर्डर केल्यानंतर काही मिनिटातच ही वस्तू तुम्हाला घरपोच केली जाते. मात्र याच कंपनीच्या दहिसरच्या गोडाऊनमध्ये उंदीर फिरत असल्याचं मनसे कार्यकर्त्यांनी निदर्शनास आणून दिलेलं आहे आणि त्यामुळे या गोडाऊनला आता टाळं ठोकण्यात आलेलं आहे.